लोकसभेला मदत करतो, विधानसभेला आमचा विचार करा, शिंदे गटातील आमदारांची ठाकरेंना ऑफर, सचिन अहिरांचा गौप्यस्फोट. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतील आमदारांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदे गटाचे पाच ते सहा आमदार हे सध्या ठाकरे गटाच्या संपर्कात असल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. याशिवाय शिंदे गटातील अनेक आमदारांनी लोकसभा निवडणुकीत ठाकरेंना मदत करण्याची तयारी दाखवली होती. यामध्ये मुंबईतील अनेक आमदारांचा समावेश असल्याचं सांगितलं जाते. मुख्यमंत्री eknathshinde आपल्या खासदारांना घेऊन दिल्लीत गेले असताना ही बातमी समोर आली आहे. त्यामुळे राज्यात असणाऱ्या शिंदे गटाच्या आमदारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर यांनी महत्त्वपूर्ण भाष्य केलंय. आमच्या संपर्कात सहा ते सात आमदार असल्याची माहिती कुठून समोर आली माहिती नाही, मात्र हा आकडा सोळा किंवा अगदी चाळीसच्या घरातही असू शकतो. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे गटातील आमदार अस्वस्थ झाले असतील. आता आपलं सरकार जाणार ही त्यांच्या मनात भीती असावी. त्यांची भीती आणि अस्वस्थता स्वाभाविक आहे. त्यांच्या मतदारसंघात आणि कार्यकर्त्यांमध्ये ही अस्वस्थता आहे. हा प्रयोग काही आता झालेला नाही. लोकसभा निवडणुकीच्या वेळी शिंदे गटातील काही आमदारांनी ठाकरे गटाशी संपर्क साधला होता. आम्ही लोकसभेला तुम्हाला मदत करू, विधानसभेला आमचा विचार करा, असा प्रस्ताव शिंदे गटातील या आमदारांनी ठाकरेंसमोर ठेवला होता, असे सचिन अहिर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.